K न्यूजच्या माध्यमातून आजच्या रिपोर्टमधील हे दृश्य पाहणाऱ्या प्रत्येकाला एक सवाल आहे. हे असं कचऱ्याचं दृश्य जर आपल्या गावच्या वेशीवर असेल तर आपल्या गावाला कितीही मोठा सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक वारसा असेल तरी देखील आपण शून्य आहात. कारण आपल्याला या अशा गावचा अभिमान नाही तर लाज वाटायला हवी.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. आज आपला जो आजचा रिपोर्ट आहे तो एका अशा गोष्टीवर आहे की दिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत हा विषय सगळीकडे सारखाच आहे. त्याविषयी आपण बोलणार आहोत आणि या विषयावरती विचार करणं ही काळाची गरज आहे. किलोमीटरवर गावं बदलतात, गावानुसार तिथली माणसांचं राहणीमान बदलतं, माणसं बदलतात, स्वभाव बदलतात. इतकंच नाही तर त्यांची बोलीभाषा बदलते, जमीन बदलते, पाण्याची चवही बदलते. परंतु एकच अशी गोष्ट आहे की जी अगदी या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत म्हणा किंवा अगदी कोल्हापूरपासून मुंबईपर्यंतच्या प्रत्येक गावातील लोकांमध्ये एका गोष्टीचं साम्य आहे. ती साम्य कुठलं, तर त्या साम्य कुठलं ह्याविषयीच आपण आजचा रिपोर्ट करणार आहोत. पण ते साम्य पाहण्यासाठी आपल्याला ह्या वरच्या लेवलला राहून चालणार नाही, तर आपल्याला खालच्या लेवलला यायला पाहिजे. तर तो विषय असा आहे की हा कचरा करण्याची प्रवृत्ती, ही जी कचरा करण्याची प्रवृत्ती आहे ती माणसं शहरातल्या असू द्यात किंवा ग्रामीण भागातल्या असू द्यात, प्रत्येकाकडं कचरा करण्याची प्रवृत्ती मात्र कधीच बदलत नाही. आणि या अनुषंगानंच आपला आजचा रिपोर्ट आहे. तसं बघितलं तर आरोग्यविषयक जेवढ्याच काही समस्या आहेत त्याचं मूळ हा कचरा आहे. आरोग्यविषयाविषयी शासनाकडून अनेक सोयीसुविधा राबवल्या जातात, कोट्यावधीचा निधी देखील उपलब्ध केला जातात, परंतु त्याच्या मुळावरती उपचार करण्याची गरज आहे आणि ते म्हणजे कचरा निर्मूलन. तसं बघितलं तर महाराष्ट्र हा हागणदारीमुक्त झाला. महाराष्ट्र हागणदारीमुक्त होण्यामागचं कारण म्हणजे त्या माणसाला लाज वाटते की शौचास उघड्यावर बसायला, परंतु कचरा टाकायला मात्र अजिबात लाज वाटत नाही. कुठेतरी या गोष्टीचा विचार व्हायला हवा, या गांभीर्याने या गोष्टीचा विचार नक्कीच व्हायला हवा. आता आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय, या ठिकाणी राशिवडे परिते या गावादरम्यान एक कचऱ्याचा ढीग आहे. तुम्हाला गावोगावी प्रत्येक गावाच्या विषयीवर असे कचऱ्याचे ढीग पाहायला मिळते, यात नवीन अजिबात काय नाही आहे. पण जे पाठीमागे जी मुलं काय काम करतायत ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी जो कचरा पडला असतो तो नेहमी उचलून त्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी हे कार्यकर्ते झटत असतात, पण त्यांना लोकांकडून तशी म्हणावी तशी साथ मिळत नाही आहे. कारण जेवढे स्वच्छ करतात त्यानंतर पुन्हा त्याच्यात दुप्पट कचरा या ठिकाणी पडलेला असतो आणि ही परिस्थिती अखंड महाराष्ट्रभर तुम्हाला बघायला मिळेल. गावच्या वेशीवरती जशी कमान असते स्वागताची, त्याप्रमाणे कचऱ्याचं ढीग तुमचं स्वागत करताना दिसतील. कुठेतरी ग्रामपंचायत प्रशासन असेल, पंचायत समिती प्रशासन असेल, जिल्हा परिषद असेल, यासाठी आणि महाराष्ट्र राज्य सरकारसुद्धा यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं आहे. या अनुषंगानं या ठिकाणी जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी एक कार्यकर्ता आहे, त्याच्याशी आपण बोलतोय. हा नेमका कचऱ्याचा विषय काय आहे, कधीपासून इथे कचरा असतोय किंवा आपल्या यामार्फत तुमचे जे कार्यकर्ते आहेत याच्यामार्फत स्वच्छता कधीपासून होते, काय सांगशील?
कचरा गेले आम्ही तरी स्वच्छता 4 महिने झाले गेले करतो इथे. परत केल्यानंतर आणि आहे तशीच कचरा इथं साठतोच.
बरं, याच्याविषयी काय जनजागृती आपल्याकडनं झाली आहे काय? म्हणजे लोकांना असं सांगण्यात आलं आहे काय बाबा इथे कचरा टाकू नका वगैरे काय?
सांगितले तरी पण लोक टाकतात काही, तर त्यांना काय करू शकतो आपण?
या ठिकाणी काय फलक वगैरे काय लावला होता काय?
लावले होता.
मग आता कुठे दिसत नाही इथं फलक काय?
ते फलक सकट काढून टाकले.
म्हणजे लोकांची मानसिकता जर बघायला झाली तर इथं जो कचरा टाकू नका म्हणून जो फलक लावला होता त्या कचऱ्याच्या त्या फलकासकट नेण्यात आले. म्हणजे माणसाची वृत्ती किती आणि केवढ्या खालच्या थराला जाते हे खरंच एक उदाहरण आहे. बोल.
ग्रामपंचायतीनं वेळोवेळी इथं कचरा टाकू नका म्हणून सूचना दिलेल्या असताना सुद्धा लोक इथं कचरा टाकत आहेत. याच आता पुरेपूर बघायला गेलं तर ह्याचं कारणीभूत लोकच असणार आहेत, आपल्या राशिवड्याचे लोकच आहेत. त्यामुळं त्या सर्व लोकांनी इथं कचरा टाकू नये अशी आमची तुम्हाला विनंती आहे. कृपया करून इथं कचरा टाकू नका.
विनंती करून लोक ऐकतील असं वाटतंय?
विनंती करून आता पोस्टर लावून ऐकण्यात आणि विनंती करून ऐकण्यात ह्याच्यावर दंडात्मक कारवाई केली पाहिजे काहीतरी, त्याच्यावर शिवाय थांबणार नाही.
त्याच्या
आपला गाव आपला अभिमान पाहिजे.
आपल्या गावासाठी आपल्याला असं जर प्रत्येकाच्या गावाच्या एंट्रीला जर तुम्ही असं कचरा टाकायला लागला, प्रत्येक गावाच्या एंट्रीला अशी कचरा असतोय, त्या कचऱ्यावरूनच कळते की ते गाव किती चांगला असणार आहे किंवा काय आहे.
हां,
माणसं इथनं एसटीतनं जाणारी ती सगळी बघतात, ती नावं ठेवतच जातात, कोण चांगलं म्हणत नाही.
आता प्रत्येक जर गावाचा जर इतिहास बघितला तर सांस्कृतिक सामाजिक वारसा असतोय, त्या गावातली लोकं मोठ्या मोठ्या पदावर असतात, पण तरीसुद्धा त्या गावच्या वेशीवरती असे कचऱ्याचे ढीग दिसतात. त्यामुळं खरोखर ह्या अशा लोकांनी मनापासून प्रयत्न करायला पाहिजेत की आपलं गाव आपलं जसं नाव अभिमान आहे तसंच ते गाव स्वच्छ दिसायला पाहिजे. कारण गावच्या वेशीतून येताना जर गावाविषयी जर लोकांची भावना निर्माण होत असेल तर त्या अनुषंगानं तिथल्या लोकांनी सुद्धा प्रयत्न करायला हवेत.
गेली 4 महिने आम्ही इथं स्वच्छतेचं काम करतोय, तर त्यात स्वच्छता करून देखील इथं परत वारंवार कचरा टाकला जातोय.
हम्म. हम्म.
तर त्यासाठी काम करणाऱ्या ज्या आमच्या ग्रुपचा आहे ते मानसिक खच्चीकरण होते आणि पुन्हा मग इथे कचरा स्वच्छता करू नये असा कुठंतरी विचार येतोय.
हम्म. बरोबर. हम्म.
तर त्यासाठी इथं लोकांनी कचरा टाकू नये हीच लोकांना विनंती.
हम्म. आता तुम्ही बोलता बोलता म्हणालात की अशा लोकांमुळे खच्चीकरण होते आणि कुठेतरी काम थांबवावं असं वाटतंय, पण काम थांबवलं म्हणून काही कचरा लोक टाकायला थांबणार नाहीत किंवा त्याच्यामुळं जे नुकसान होणार आहे ते फक्त आपलंच नाही तर इतरांचं देखील होणार आहे. याविषयी काय आवाहन करावं असं वाटतंय?
नाही, कचऱ्याची व्यवस्थापन योग्य पद्धतीने केलं पाहिजे, हाच यावर एक उपाय आहे.
हम्म.
आणि लोकांनी पण कचरा टाकताना कुठल्या जागी टाकला पाहिजे हे ठिकाण ठरवलं पाहिजे.
हां, बरोबर. आणखीन काय पुढे जाऊन करावं असं वाटतंय, म्हणजे लोकांना जागृती करायसाठी काय आणखीन करावं असं वाटतंय?
ज्या स्वयंप्रेरणेतूनच काहीतरी लोकांनी केलं पाहिजे. ह्यात आता जागृती करण्यासारखा कचरा घाण करण्या, आता कचरा टाकणं हा काय एवढा मोठा विषय नाही, तर स्वयंप्रेरणेतूनच लोकांनी पण ते ठरवलं पाहिजे.
पराक्रम नाही किंवा एक हे नाही. अच्छा,
लोकांनी पहिला तर इथं कचरा टाकायचं बंद करायला पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे, कारण की गावातीला सुरुवातीलाच इथं कचरा पडतोय, ते दुर्गंधी येते. गावाच्या एंट्रीला जर दुर्गंधी येत असेल तर ते बरं नाही आहे. आणि ग्रामपंचायतीने वेळोवेळी इथं कचरा टाकू नये फलक लावूनसुद्धा आणि वेळोवेळी लोकांना सूचना देऊनसुद्धा काढायला नाही, <clears throat> म्हणजे कचरा इथं टाकत आहेत. त्यामुळे लोकांनीच ह्याच्यावर विचार करायला हवा.
लोकांची मानसिकता दिसत नाही की बाबा इथं कचरा टाकू नये, कारण एवढं तुमचं 4 महिने झालं प्रयत्न सुरू आहेत, फलक सुद्धा लावला होता, तरी देखील काय त्यात म्हणजे सुधारणा नाही.
हां, होय. होय.
काय लोकांना काय सांगायचं मग या?
म्हणजे आता काय त्याच्यावर कारवाई करायला हाच उपाय आहे महत्त्वाचं म्हणजे, आणि जागृती करणे महत्त्वाची म्हणजे हा कचरा म्हणजे पंचायतीचा ट्रॅक्टर फिरतो, त्या ट्रॅक्टरात टाकणे, ती म्हणजे लोकांची मानसिकता बदलली पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता हे टिक्का आहेत बघा, हे टिक्का आपण पंचायतीत जाऊन टाकू शकतोय.
बरोबर.
लोक काय करतात, आळसपणा करतात आणि इकडे येऊन टाकतात. म्हणजे जायचं ते एका कामात दुसरे काम करतात. तेच कचरा टाकायसाठी तुम्ही स्पेशल वेळ काढायला पाहिजे आणि पंचायतीच्या ट्रॅक्टरमध्ये टाकायला पाहिजे.
बरं.
हेच याच्यावर उपाय आहे.
आपल्या या कार्यकर्त्यांच्या मार्फत हा प्रयत्न चालू राहील का?
हा राहील, चालू राहील, इथून पुढेही चालू राहील.
कारण बघितलं मगाशी प्रतिक्रिया आल्यात की मानसिक खच्चीकरण होते, मग करायचं का नाही हा प्रश्न असते, मग काय वाटते त्याबद्दल?
हां हां. नाही, आपल्याला होतंय तेवढं काम आपण करायचं स्वच्छतेचं. ग्रामपंचायत आमच्या पाठीशी आहेच, त्यामार्फत आपण प्रयत्न करत राहायचं.
जशा सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या तसंच या ठिकाणी रहिवासी असणाऱ्या एका कार्यकर्त्याची आपण प्रतिक्रिया देणार आहोत. हा जो कचरा आहे आपल्या घराशेजारी आहे, शेताशेजारी आहे, काय त्रास होतोय कचऱ्याचा नेमका?
ह्या कचऱ्यामुळं पूर्ण ढास वगैरे परिसरात मोठ्या प्रमाणात झालेले आहे.
बर.
दुर्गंधी वगैरे इथं कुत्री वगैरे येऊन सगळे इसकडे इसकडे करतात. पूर्ण कचरा पूर्ण शेतामध्ये आलेला आहे आमच्या, पूर्ण खालीपर्यंत ढकलून दिला
बर. तसं इथं जाताना येताना कोण दिसतंय का कचरा टाकणारे वगैरे?
आहे. नाही कोण दिसत तसं, अजून कोण निदर्शनास आलेलं नाही.
म्हणजे कचरा टाकणारे सुद्धा काय रात्री येऊन टाकतात काय काय?
होय, बाजार वगैरे संपला ना, संध्याकाळी येता जाता येऊन टाकून जातो.
अच्छा. ह्या रहिवाशी जर प्रतिक्रिया आपण घेतली किंवा पाहिली तर या ठिकाणी जे कचरा टाकतायत लोक ते दिवसाउजेडी टाकत नाही तर रात्रीचे टाकतायत. म्हणजे जशी चोरी केली जाते त्याचप्रमाणे कचरा देखील टाकला जातो आणि यासाठी येण्या जाणारे बाजाराच्या निमित्ताने येणारे व्यापारीसुद्धा याला कारणीभूत आहे असं समजते. त्यामुळे बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांनी सुद्धा याविषयीची कार्यवाही म्हणजे याविषयीची काळजी घ्यायला पाहिजे, आपला कचरा योग्य ठिकाणी टाकायला पाहिजे, हे देखील तितकंच खरं आहे.
एकंदरीत या कार्यकर्त्यांच्या जर प्रतिक्रिया बघितल्या तर त्यांचं देखील मानसिक खच्चीकरण होताना दिसते. आणि का होऊ नये, कारण ते जर कसलाही विचार न करता, कोणताही मोबदला न घेता जर सामाजिक कार्यकर्ते असतील आणि कचऱ्यासारखी गोष्ट अशी आहे की सगळ्यात घाण त्या ठिकाणी असेल, त्या ठिकाणी जर ते काम करत असतील तर त्यांना नक्कीच वाईट वाटत असेल. त्यामुळे लोकांनी देखील याचा विचार करायला हवा आहे. आणि याच्या पुढं जाऊन माझी राज्य शासनाला सुद्धा एक विनंती आहे, आरोग्य विभाग एवढा आपला सक्षम आहे, आरोग्य विभागासाठी एवढी कोट्यवधीची तरतूद केली जाते, वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, परंतु आजार होऊ नयेत म्हणून जर कचरा निर्मूलन करण्यासाठी जर एक ठोस उपाय अवलंबला किंवा ठोस पर्याय जर त्यातला शोधून काढला तर ही वेळ लाखो करोडो रुपये खर्च करण्याची वेळसुद्धा येणार नाही आहे. सुदैवानं आपल्या या कोल्हापूरचे पालकमंत्री असणारे नामदार प्रकाशरावजी आंबेडकर हे याच मतदारसंघातील आहेत. त्यांनासुद्धा एक सूचना करावीशी वाटते की त्यांनी देखील या कचऱ्याच्या प्रश्नाविषयी मनापासून प्रयत्न करायला हवेत आणि याविषयी एखादा ठोस निर्णय घ्यायला हवा, जेणेकरून गावोगावी असे कचऱ्याचे ढीग तुम्हाला स्वागताला दिसणार नाहीत. या अगोदर कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी एक आदेश जारी केला होता की अचानक ते कोणत्याही गावातून फेरी मारतील आणि जर का त्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग दिसला तर त्या गावातील प्रशासनावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पण हा आदेश जो होता तो कोल्हापूर शहराच्या आसपासच्या गावांसाठी होता. त्यांनी देखील हा आदेश जिल्ह्यातील सर्वच गावांसाठी, सर्वच तालुक्यातील सर्वच गावांसाठी आदेश काढायला हवा, जेणेकरून गावोगावी असणारे कचऱ्याचे ढीग तुम्हाला दिसणार नाहीत आणि अशा लोकांना कचऱ्यामध्ये काम करावं लागणार नाही आणि जेणेकरून स्वतःचं आरोग्य देखील चांगलं राहील. आपण जर पाहिलं तर या कचऱ्याच्या ठिकाणीच भोगावती नदीचा प्रवाह आहे आणि हा कचरा पुराच्या वेळी पावसाच्या पाण्यानं किंवा आतासुद्धा नदीमध्ये मिसळून हा नदीसुद्धा प्रदूषित होत आहे आणि ह्या अशा घटना घडत राहतात आणि आरोग्याचे प्रश्न निर्माण होत राहतात. त्यामुळं माझी विनंती आहे K Newsच्या माध्यमातून कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि ग्रामपंचायत प्रशासन यांना एक विनंती आहे की याविषयी असे ठोस कारवाई काहीतरी करायला हवी, जेणेकरून लोकांचं आरोग्य चांगलं राहील.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.